1970च्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग 15मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कविता 25, मामाची रंगीत गाडी. माझ्या मामाची रंगीत गाडी हो, तिला खिल्लार बैलाची जोडी हो. कशी दौडत दौडत येई हो, मला आजोळी घेऊन जाई हो. नाही बिकट घाट, सारी सपाट वाट, मऊ गालिचे ठायी ठायी हो. शीळ घालून मंजूळ वाणी हो, पाजी बैलांना ओव्हळ पाणी हो. गळा खुळखुळ घुंगरमाळा हो, गाई किलबिल विहंगमेळा हो. बाजरीच्या शेतात करी सळसळ वात, कशी घुमवी आंबेराई हो. कोण कोणास घेऊन पाही हो, कोण लगबग धावून येईल हो. गहिवरून धरून पोटी हो, माझे आजोबा चुंबन घेती हो. लेक एकुलती नात एकुलता, किती कौतुक किती कौतुक होईल हो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असे लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.